नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, BMC म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत लिपिक या पदासाठी म्हणजे कार्यकारी सहाय्यक या पदासाठी 1846 पदाची जाहिरात प्रकाशित झाली. बरेच विद्यार्थी मॅसेज करत आहेत की सर नेमकं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय, म्हणजे कोणकोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. तर या ठिकाणी आपण सविस्तरपणे पात्रता समजून घेऊया. यापूर्वी आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म फिलअप करणार या संदर्भाचा एक डेमो व्हिडिओसुद्धा अपलोड केला आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ पाहून ऑनलाईन पद्धतीने अचूकपणे फॉर्म फिलअप करू शकता. आय बटनला तुम्हाला लिंक दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिली पात्रता काय आहे तर उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. म्हणजे तुम्ही दहावीची परीक्षा प्रथम प्रयत्नात जर उत्तीर्ण असाल किंवा त्याच्या इक्विव्हॅलंट जर कोणती परीक्षा असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म फिलअप करू शकता. ही पहिली पात्रता आहे. सोबतच तुम्हाला आणि म्हणजे सोबत म्हणजे दहावी प्लस सोबत मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी व तत्सम शाखेचा पदवीधर असावा. आणि पहिल्या प्रयत्नात म्हणजे प्रथम प्रयत्नात जर तुम्ही 45%पेक्षा जर अधिक गुण असतील तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. म्हणजे तुम्ही दहावीला जर पहिल्या प्रयत्नात जर उत्तीर्ण झाला असेल आणि तुमची कोणतीही डिग्री असेल, वाणिज्य म्हणजेच कॉमर्स, सायन्स, आर्ट, त्यानंतर लॉ किंवा इतर कोणती डिग्री असेल, YCM कॉलेजची असेल तरी चालते, पण पहिल्या प्रयत्नात म्हणजे ATKT नसावं आणि 45%पेक्षा अधिक गुण असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या दहावीच्या जे तुमचं दहावीचं शिक्षण झालेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला मराठीचा विषय असणं गरजेचं आहे 100 गुणासाठी आणि इंग्रजीचा 100 गुणासाठी जर विषय असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे MSCITचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. MSCITचं नसेल तर तुमचं CCC असेल किंवा अदर जे MSCITचं इक्वॅलंट जर कोणतं सर्टिफिकेट असेल तर त्या सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर उमेदवाराकडे मराठी व इंग्रजी प्रत्येकी किमान 30 म्हणजे मराठीचं 30 टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर इंग्रजीचं 30 टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता काही विद्यार्थ्याकडे मराठीचं इंग्रजीचं 30 टायपिंग सर्टिफिकेट नाही, डायरेक्ट 40 टायपिंग सर्टिफिकेट आहे. पण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करत असताना त्या ठिकाणी ऑप्शन दिलेलं आहे, जर तुमच्याकडं 30 इंग्रजीचं असेल तर येस करा, नसेल तर नो करा, अशा प्रकारचं त्या ठिकाणी ऑप्शन दिलेलं आहे. त्यामुळे एकदा तुम्ही ऑफिशियल या ठिकाणी कॉल करूनसुद्धा विचारू शकता की 40 सर्टिफिकेट आहे, मी फॉर्म फिलअप करू का, त्या ठिकाणी येस करू का, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही त्या ठिकाणी येस करून 40 असेल तर 30 नसेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. जर 30 नसेल, नो केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला मॅसेज येत आहे की you are not eligible for this post. त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही डेमो व्हिडिओ पहा, त्यानंतरच तुम्ही या ठिकाणी फॉर्म फिलअप करा. अशा प्रकारे या ठिकाणी पात्रता आहे, म्हणजे तुमचं दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे पहिल्या प्रयत्नामध्ये. त्यानंतर तुमचं डिग्री पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि 45% तुम्हाला गुण असणं गरजेचं आहे डिग्रीला. MSCIT असणं गरजेचं आहे. त्यानंतर मराठी 30 आणि इंग्रजी 30 जर तुमच्याकडं प्रमाणपत्र असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. बरेच विद्यार्थी मॅसेज करतात की माझं आता टायपिंग चालू आहे, 2 वर्षाच्या नंतर टायपिंग सर्टिफिकेट दिलं तर चालेल का? तर चालणार नाही. अपियरमध्ये सुद्धा फॉर्म फिलअप करता येणार नाही. तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स या जाहिरातीमध्ये जाहिरात निघालेल्या तारखेला असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती, पात्रता होती. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्याचे प्रश्न क्लिअर झाले असतील. व्हिडिओ शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्यानंतर लाईक करायला सुद्धा विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.